नंदनवाड येथे अंगणवाडी इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. युवकांसाठी रोजगाराची ग्वाही. ग्रामस्थ, विद्यार्थी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित.
नंदनवाड इथं जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या रेखाताई हत्तरकी यांच्या जिल्हा परिषद फंडातून मंजूर झालेल्या अंगणवाडी क्रमांक एकशे छप्पन्न आणि दोनशे साठ या नूतन इमारतींचा उद्घाटन सोहळा आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शेवंता मगदूम होत्या. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले, पूर्व विभागातील युवकांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी नवीन उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी देखील मी पूर्णपणे प्रयत्नशील असून हा विभाग सुजलाम सुफलाम व्हावा हीच माझी इच्छा आहे. महाबळेश्वर कापसे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्या रेखाताई हत्तरकी, शिवशंकर उर्फ अप्पी हत्तरकी, भाजपा तालुका अध्यक्ष संतोष तेली, गडहिंग्लज तालुका सरचिटणीस अविनाश दुध्यागोळ, उपसरपंच तायगोंडा बोगरनाळ, उद्योजक सुमित संगास, पर्यवेक्षिका भारती नंदयाई, गीता मजगावकर, आर बी भोसले, बसवराज कंकणवाडे, उमेश इंगळे, चंद्रशेखर पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गंगाराम सावेकर, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक इस्माईल कादरबाई यांनी केलं. सूत्रसंचालन मुख्याध्यापक आनंदा वाघराळकर यांनी तर आभार भीमराव मनगुते यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.